नमस्ते सदा वत्सले मातृभूमे.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे.
या हिंदुभूमे सुसंवर्धितो.
या हिंदुभूमे सुसंवर्धितोऽहम्.
Navapur स्वयंसेवकांची केदारनाथ येथे शाखा शताब्दी वर्षानिमित्त प्रेरणादायी उपक्रम. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त Navapur येथे स्वयंसेवकांनी एक आगळावेगळा आणि प्रेरणादायी उपक्रम राबवला. पवित्र उत्तराखंडातील केदारनाथ धाम येथे पोहोचून मंदिर परिसरात विशेष शाखा भरवण्यात आली. या शाखेत मुख्य शिक्षक म्हणून अनिल दुसाणे यांनी शाखा घेतली, तर प्रार्थना प्रमुख दर्शन राजेश पाटील यांनी प्रार्थना घेतली आणि घोषणांद्वारे देशभक्तीचे संदेश दिलेत. अतिशय खडतर पायी प्रवास करून हिमालयाच्या पायथ्याशी आणि पवित्र मंदिराच्या सान्निध्यात भरवलेल्या या शाखेला विशेष महत्त्व लाभले. संघाच्या शताब्दी वर्षाच्या स्मरणार्थ आयोजित हा उपक्रम केवळ स्वयंसेवकांसाठीच नव्हे, तर संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी ठरला. यावेळी Navapur येथील स्वयंसेवक मनोज बोरसे, विशाल पाटील, जिग्नेश काठेवाडी, भूषण पाटील, अमित सोनार, रवी पाटील, प्रवीण चौधरी, कुणाल भामरे, रणजित जाधव, श्रीकांत मोरे, रोशन पाटील, हेमंत हिरे, कार्तिक घरटे यांच्यासह इतर स्वयंसेवकांनी उपस्थित राहून शाखेत सहभागी झालेत.